येळावीत जिल्हा परिषद शाळेच्या वतीनं आयोजित आठवडा बाजारास उत्स्फूर्त प्रतिसाद, विद्यार्थ्यांनी मांडले तब्बल शंभर स्टॉल. तासगाव तालुक्यातील येळावी येथे जिल्हा परिषद शाळा नंबर एक आणि शाळा नंबर दोनच्या वतीनं खास भोगी आणि संक्रांत निमित्त आठवडा बाजार भरवण्यात आला होता. यावेळी गावातील ग्रामस्थांनी भाजीपाला खरेदीसाठी प्रचंड गर्दी केल्याचं दिसून आलं. गावातील शेतीमधील ताजा भाजीपाला सवलतीच्या दरात विक्रीसाठी ठेवण्यात आला होता. बाजारामध्ये चिमुकल्यांनी शंभर स्टॉल लावले होते. त्यामध्ये प्रामुख्यानं कांदा, बटाटा, गाजर, हरभरे ढाळे, पावटा, वांगी, वाटाणा, मिरची, फ्लॉवर, कोबी त्याचबरोबर सर्व प्रकारच्या पालेभाज्यांची विक्री करण्यात आली. काही विद्यार्थ्यांकडून स्टेशनरी साहित्य, बांगडी स्टॉल, बेकरीचे पदार्थ, त्याचबरोबर भेळ, वडापाव, पॅटीस, चहा या खाद्यपदार्थांची विक्री करण्यात आली. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक महादेव कोळेकर सर यांनी आपलं मनोगत व्यक्त करत असताना म्हणाले, हा आठवडा बाजार भरवण्याचा उद्देश असा होता की लहान मुलांना व्यवहार ज्ञान कळावं, त्यांना सूट म्हणजे काय असतं, कमिशन कसं असतं, पैशांची देवघेव कशी करायची हे समजावं, यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. ग्रामस्थांनी या बाजारास उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक तसेच सर्व शिक्षक स्टाफ यांच्या वतीनं आभार मानले जात आहेत. S K news Marathi, Shubham Patil, Yelavi.